आउटसोर्सिंग म्हणजे खाजगी करण्याच्या माध्यमातून शिक्षक आणण्याचं शेअर ते पत्र या शासनाने काढलं आता आऊटसोर्सिंग म्हणजे काय बाहेर कंपनी आले आणि मग शिक्षक आमच्या शाळेवर घेतील माझे बसले विचारलं अस का तर म्हणजे तुमच्या क्वालिटी नाही माने विचारा क्वालिटी म्हणजे काय त्याचं उत्तर त्यांना दिसत आलं नाही आणि कंपनीच्या माध्यमातून आम्ही दिले मागेही काही मंत्री होऊन गेले मागेही काही मोदी होऊन गेले सचिव होऊन गेले त्यांना ते त्यावेळेस कॉलेज आठवले त्यावेळेस क्वालिटी क्वालिटी देत होतो पण हे शासन हे सरकार नेहमी प्रयोगाचं माध्यम म्हणून हो आदिवासी विचार विभागावरती हे प्रयोग करत असते तुम्ही आम्ही सगळे केला मेडिकल

त्या आधी सोबत होत्या आजही सोबत उद्याही सोबत राहतील आधीपासून विचार करून ठेवला होता जर माझ्या भराच्या माझ्या मुलांच्या माझ्या बांधवांना जर न्याय दिला जात नाही तर त्यांनी सांगितलेलं होतं जे होईल पण सगळ्यांना दिसतोय म्हणून